नमस्कार, मी वैशाली कल्याण कदम. जय सद्गुरू यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी घेऊन येत आहे आपल्यासाठी रामनवमीनिमित्त श्रीरामाचा पाळणा. मी म्हणलेला पाळणा तुम्हाला आवडला तर आपल्या जय सद्गुरू चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा व कमेंट बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया नक्की कळवा. जय सद्गुरू. पहिल्या दिवशी वदली गंगा, नका बायानो करू हो दंगा. दशरथ राजाला जाऊन सांगा, जो बाळा जो जो रे जो. दशरथ राजाला जाऊन सांगा, जो बाळा जो जो रे जो. दुसऱ्या दिवशी बोलली आगा, बायानो तुम्ही चरणाशी लागा. दान चुड्याचे रामाला मागा, जो बाळा जो जो रे जो. दान चुड्याचे रामाला मागा, जो बाळा जो जो रे जो. तिसऱ्या दिवशी वदली उमा, बाळाच्या रूपाची लागे ना सीमा, लागे ना सीमा. ऐसी बोलले महादेव भीमा, जो बाळा जो जो रे जो. ऐसे बोलले महादेव भीमा, जो बाळा जो जो रे जो. चौथ्या दिवशी बोलली तारा, आला सोनार आपुल्या घरा. बाण धनुष्य रामाला करा, जो बाळा जो जो रे जो. बाण धनुष्य रामाला करा, जो बाळा जो जो रे जो. पाचव्या दिवशी सखी वदली, रामाची सीता रावणाने नेली. मारुती रायाने लंका जाळली, जो बाळा जो जो रे जो. मारुती रायाने लंका जाळली, जो बाळा जो जो रे जो. सहाव्या दिवशी जना बोलली, लक्ष्मणाला शक्ती लागली. पहाडा नाया गेला मारुती, जो बाळा जो जो रे जो. पहाडा नाया गेला मारुती, जो बाळा जो जो रे जो. सातव्या दिवशी साती कल्लोळ, राम जन्मला रूप सावळ. राम निघाला रावणाचा काळ, जो बाळा जो जो रे जो. राम निघाला रावणाचा काळ, जो बाळा जो जो रे जो. आठव्या दिवशी बोलली लीला, दशरथ राजाला पुत्र हो झाला. कौशल्या मातेने झोका दिला, जो बाळा जो जो रे जो. कौशल्या मातेने झोका हा दिला, जो बाळा जो जो रे जो. नवव्या दिवशी नवल बाळाचे, जशी खुलली कळी कमळाची. प्रसूत झाली त्यावेळेशी, जो बाळा जो जो रे जो. प्रसूत झाली त्यावेळेशी, जो बाळा जो जो रे जो. दहाव्या दिवशी बोलला गजा, संगे घेऊन वानर फौजा. बिभीषण केला लंकेचा राजा, जो बाळा जो जो रे जो. बिभीषणा केला लंकेचा राजा, जो बाळा जो जो रे जो.
अकराव्या दिवशी अकरावा बारंत, ब्रह्म विष्णूला लागला छंद. पाची हत्यारे राजाच्या संग, जो बाळा जो जो रे जो. पाची हत्यारे राजाच्या संगे, जो बाळा जो जो रे जो. बाराव्या दिवशी कहाणी सारी, बिजली बत्तीचा प्रकाश भारी. तेहतीस कोटी देव जमले दरबारी, जो बाळा जो जो रे जो. तेहतीस कोटी देव जमले दरबारी, जो बाळा जो जो रे जो. तेराव्या दिवशी धनुष्य टाकिले, लक्ष्मण अवतार शोधिले. यातून एक युग लोटले, जो बाळा जो जो रे जो. यातून एक युग लोटले, जो बाळा जो जो रे जो. चौदाव्या दिवशी नंदीवर बसले, देशोदेशी वानर धाडिले. मारुतीला स्वराज्य दिले, जो बाळा जोर जो रे जो. रामाने मारुतीला स्वराज्य दिले, जो बाळा जो जो रे जो. पंधराव्या दिवशी अवतार बदले, कृष्ण पांडव पुढे निघाले. कंस मामाला त्यांनी वंदिले, जो बाळा जो जो रे जो. कंस मामाला त्यांनी वदिले, जो बाळा जो जो रे जो. सोळाव्या दिवशी सोळावा केला, गुरु वशिष्ठ विद्या बोलला. धन्य रामाचा पाळणा गाईला, जो बाळा जो जो रे जो. धन्य रामाचा पाळणा गाईला, जो बाळा जो जो रे जो. जय सद्गुरू, धन्यवाद.